उमर जाली ऊन कळत नाही काहीच कळत नाही साकाळ जरण लावलंय भाई ने जेवायला वाट जेवायला जेवायला भूक लागली भूक लागली हा जेवाय वाढायचंय तुला जेवाय हो वाढायचंय तुला तुला बाण तू तुला सारखं जेवाय

खुशाल हीच मार खाला हिला मी चांगलं बघत हिला का गोडी झाडून मला बोलायचं ना तुम्ही तो हे का अरे तुरो बोलती दिराला परत तिने फायदा घेतलाय तुझा फायदा काय केलाय काय गरज आहे का तुम्हाला मी झाडी धोते हो। ऑलरेडी तुमच्या मायची कुरकुर कुरकुर सकाळपासून भाग असते तितक्यात येईल आणि बहिणी मला जी आवाज दी तू टोन द्यायचंय मग काय तू गाबडती काय मागितलं काय तुम्ही त्याचे लग्न होसर मोठी दाटी भाऊज येईस ना काय झालं केलं तर बोलायची पद्धत

आहेवडी ताव तव बोलती तू मला मी करून माया नवऱ्याला मी देत नाही हे कुठली कुठं नवऱ्याला देत नाही खाटा खातात हे माझ्याकडे काढले तुला भी कळत नाही बाबा ह्या बयाच्या नादाला ना लागलास मोकार कशाला मला मागायची भाकर मला मागायची भाकर मी मी दिली असते घरी गेल्यावर दिली असते चल चल घरी गेल्यावर दिली असते मी चला आपला घरी घरी तू, तू खाली अगं मी उठून घरी चालले तरी तू आमच्या माग कर मला मागायचं नाही त्यांनी काय मग मागायचं नाही म्हटलं मी बघा तू घरी पोरग नेऊन माझ्या पडत आहे कुठे मी बघा कुठं चाललंय बघा तू इकड चढकडच ना काय काय आधार लागतो तू घरी चल कशाला एवढं तुला पाहिजे तुला आला का आता मारखा पण तो आला का आता मारखाय मार तुला खावा लागेल वा का हिला बघा चांडणी हि चांडळ काय साधी नाही अरे हिला नको सांगू गोड बोलून इचरी परत आपला बोवा वाटचा भाऊ किती